जिल्हा वार्ताचे पत्रकार ये मान्यवरांना विनंती, आपण समोर स्थानापन्न व्हा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या. कार्यक्रमाचे पुढील सूत्र सन्माननीय खाडे सर यांच्याकडे. जागृत पालक सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष श्री दीपक जाधव आणि त्यांचे सर्व सभासद पदाधिकारी यांचं कल्याण महोत्सवमध्ये हार्दिक स्वागत. दीपक जाधव, ज्योती जगताप, कांचन केदारे, मानसी सावंत, विद्या बागवे, सुनीता चव्हाण, प्राजक्ता राजपूत, काल कोपरे हटकर यांच्याही मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. धन्यवाद. जिल्हा वार्ताचे पत्रकार अभिजितजी देशमुख, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. पुढील सूत्र श्री खाडे सरांकडे. मंडळी, आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठान आयोजित आपला कल्याण महोत्सव दोन हजार पंचवीस, वर्ष पाचवं, दिवस सहावा आणि या सहाव्या दिवशी देखील तोच प्रतिसाद आहे, तीच गर्दी आहे, तेच प्रेम आहे, त्याच शुभेच्छा आहेत. अगदी शेवटपर्यंत तुडुंब गर्दी भरलेली आहे. काल तर गर्दीचा कळस झाला होता, आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. हे खऱ्या अर्थानं तुमचं प्रेम आहे आपला कल्याण महोत्सववर. आजच्या दिवसाचा जो मुख्य कार्यक्रम आहे आपला, तो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध विनोदी कलाकार जितूदादा प्रस्तुत सखींनो खेळात जीव रंगला हा प्रत्येक महिलेचा आवडता खेळ अगदी काही वेळातच आपल्या समोर सुरू होणार आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी मंचावर आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या समोर येत आहेत तुमची आमची सगळ्यांची लाडकी आर्ची. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया रिंकू राजगुरू.
खरंच बया का घाबरलं.
महेशदादा गायकवाड, आपणास विनंती आहे आपण मंचावर यायचं आहे.
आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानचे संस्थापक, मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे संस्थापक महेश दादा गायकवाड, आपणास विनंती आहे आपण मंचावर यायचं आहे. जोरदार टाळ्या वाजू द्या, जोरदार. मराठीत सांगितलेलं कळत नाही का? इंग्रजीत सांगू का? मला नाही येत.
साध तू घातली रान पेटून आली, कावरी बावरी लाज दाटून आली. पाहिलं गुमान बाई, घेतलं दमान बाई, चेतल तुफान साजना. बेभान झाले साजना. नजरला नजरत नजरन कळलं, मन इवल इरघळलं, अननात जुळलं. आताच बया का बावरलं, खरंच बया का घाबरलं. मन झालं धुंद बाजिंद ललकारी ग, फिरतीचा गंध आनंद नवला.
काळजामंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
बदलून गेलं या सार, फिरतीच सुटलं या वार. अल्लड भांबावल्यार, बिल्लोरी पाखरू न्यार.
आलं मनातल या वटामंदी, अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी,
चला चला चला, येणार येणार त्या तुमच्यापर्यंत येणार. आता आत्ता जरा त्यांना वेळ द्या.
सैराट झालं जी.
ताई ताई त्या थांबणार आहेत तुमच्यासाठी व्ही I P मध्ये. अहो ते थांबणार आहेत त्या, त्यांचं बोलून झालं, शुभेच्छा देऊन झाल्यावर त्या तुमच्यासाठीच थांबणार आहेत. तेव्हा आता त्यांना प्लीज प्लीज चला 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 प्लीज प्लीज त्यांना शुभेच्छा देऊ द्या, नंतर त्या फोटो काढत बसतील तुमच्यासाठी. रिंकूजी या, पुढे या, पुढे या दादा एक या असेल. आणि सगळ्यात पहिला प्रश्न, कसं वाटतंय कल्याणकरांचं प्रेम?
तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. पहिल्यांदाच कल्याणमध्ये आल्या, त्याच्यासाठी गायकवाड साहेबांचे खूप आभार की मला त्याच्यामुळे इथे येता आलं आणि तुम्हा सगळ्यांना भेटता आलं, तुमचं प्रेम जवळून बघता आलं. आणि काय कल्याणकर भारीच आहेत, मी काय त्यांच्याविषयी वेगळं बोलू.
पण त्यांना तुमच्याकडून काय ऐकायचं हे तुम्हालाही माहिती आहे. मी काय वेगळं सांगण्याची किंवा त्यांच्याकडून वदवून घेण्याची गरजच नाही. काय ऐकायचंय
आवाज येत नाहीये कल्याणचा मला काही. काय काय
ते तुम्हाला बघण्यात गुंग झालेत.
डायलॉग तुमचा आवडता? ऐ ए अरे त्यांना मी दिसत नाहीये. आता दिसतेय का? <laughs> अय मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you, thank you, thank you so much.
अं, एक छोटासा प्रश्न, सैराट पासूनचा हा सुरू झालेला प्रवास हा आशादायी प्रवास आहे, प्रेरणादायी प्रवास आहे. नुकताच तुमचा प्रदर्शित झालेला नवा चित्रपट, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
माझा आशा नावाचा सिनेमा रिलीज झाला आहे. मला माहिती नाही किती जणांना माहिती आणि नाही. अ, माझी सगळ्यांना विनंती असेल की प्लीज जाऊन जवळच्या सिनेमागृहात बघा. एका स्त्रीची गोष्ट आहे. अ, तिचं नवऱ्यासोबतचं नातं असेल, सासूसोबतचं असेल. सो मला असं वाटतं की तुम्हाला खूप मजा येईल. ती फिल्म बघितल्यावरती त्याच्यामधल्या मालतीसोबत तुम्ही कनेक्ट कराल की सासू कशी छळते, नवऱ्यावशी कसं आपण चिडचिड करतो, हे सगळं त्याच्यात आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की तुम्ही सिनेमा बघा, तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला कसा वाटतोय मला माझ्या सोशल मीडियावरती कळवा, आपण तिथे बोलूयात. Thank you.
अ, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, अ, आपला कल्याण महोत्सवचं हे पाचवं वर्ष आहे, सहावा दिवस आहे आणि पहिल्या वर्षीच्या पहिल्या दिवसापासून हा महोत्सव दिवस, आता तुम्ही समोर जे बघताय हे दररोज असंच असतं. तुमचं याविषयीचं काय मत आहे आणि तुम कल्याणकारांविषयीचं तुमचं मत काय आहे?
खरं तर मी कोणी मोठी नाही आहे मत देणार द्यायला इथे. आणि मी जसं म्हणाले की अ, साहेबांमुळे मला इथे यायला मिळालं, त्याच्यामुळे मला मी एवढं सांगू शकते आत्ता तरी बघून की खूप शिस्तप्रिय लोक आहेत, खूप आपली वाटणारी माणसं आहेत आणि मला वाटतं की असंच सगळ्यांवरती प्रेम करत राहा आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप प्रेम आणि खूप साऱ्या सदिच्छा.
धन्यवाद, तुम्ही या महोत्सवाला भेट दिलीत त्याबद्दल आपला कल्याण महोत्सवच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार. मी महेशदादा गायकवाड आपणास विनंती करतो, आपण रिंकू राजगुरू यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
ठेवलं मन हे कधीच नाही झुरलं, उधळलं ग समद बाई हातात नाही उरलं. जीव जडला पर नाही नजरला कळलं, किती नडलं जी केली ना माग ना सरलं. आताच बया का
जोरदार टाळ्यांनी निरोप देऊयात. रिंकूजी, तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा.
खरंच बया.